सातव्या नंबरचा प्रश्न असा आहे की पहा, इथे नऊ आहे, पाच, झिरो, दोन आणि चार या अंकांचा वापर तुम्ही करायचा आहे आणि त्यापासून बनणारी किमान म्हणजे कमाल म्हणजे जास्त, किमान म्हणजे छोटी, किमान म्हणजे छोटी. मग छोटी काय करायची आहे? छोटी पाच अंकी संख्या शोधायची आहे किंवा तयार करायची आहे तुम्हाला अगोदर आणि मग याच्यात शोधायची आहे ना. तर बघा, मी खाली घेतो उत्तरामध्ये nine five zero two and four यापासून बनणारी पाच अंकी संख्या, परंतु छोट्यात छोटी. मग त्यासाठी अगोदर छोटा अंक कोणता आहे? झिरो. झिरोला आपण पुढे घेऊ शकत नाही. छोटा म्हणजे हे याला काहीच व्हॅल्यू नाही, त्यामुळे हे पहिल्यांदा घ्यायचं नाही. नंतरची घ्यायची दोन, घेतला दोन, पुढे घेतला शून्य, घेतला चार, घेतला पाच, घेतला नऊ.
चार, पाच, नऊ.
काय आलेलं आहे बरं? वीस हजार चारशे एकोणसाठ. वीस हजार चारशे एकोणसाठ म्हटलं की ऑप्शन नंबर बी. मग हा ऑप्शन नंबर बी वीस हजार चारशे एकोणसाठ हे आपलं उत्तर आहे. चला ठीक आहे, आता इथे आपण थांबणार आहोत. सगळ्यांनी आपापल्या अडचणी सांगायच्या, त्या आपण आता दूर करू.